हातराळ ग्रामपंचायतने घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचे थेट प्रक्षेपण केले मोठ्या स्क्रीनवर.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
घरकुल लाभार्थ्याने मोठ्या स्क्रीनवर घेतला थेट प्रक्षेपणाचा आनंद. प्रधानमंत्री आवास योजना दोन हजार पंचवीसचा टप्पा क्रमांक दोनच्या पहिला हप्ता वितरण सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मौजे हातराळ, तालुका मुखेड येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पार पडला असून प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोनचा पहिल्या हप्त्याचं प्रक्षेपण लोकांना बघता यावं या उद्देशानं प्रशासनाकडून टीव्ही प्रोजेक्टर व मोठ्या स्क्रीनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. याचा आनंद येथील लाभार्थ्यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार हे उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की घरकुलाबाबत निधी कमी पडू देणार नाही. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेबरोबरच स्वच्छ भारत मिशनचे शौचालयाचे बारा हजार व वाळू माफक प्रमाणात उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिले. कार्यक्रमाच्या शेवटी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले की अशी योजना इतिहासात प्रथमच आम्ही करीत असल्याचे सांगितले. या सोहळ्याचे छान असं आयोजन ग्रामपंचायत अधिकारी एम एम मनियार यांनी केलं असून या कार्यक्रमाला सरपंच माधवराव पाटील टेंभुर्णे, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व सुजाण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शायद ही देश में ऐसा प्रसंग आया होगा कि एक साथ बीस लाख लाभार्थियों को अपना खुद का घर मिलने का आनंद एक ही क्षण में आया होगा. ये सभी बीस लाख परिवारों को बहुत बहुत शुभकामनाएं. और इसके साथ सरकारें चलती है, कई बार घोषणाएं होती है और कई साल घोषणा पूरी करने में लग।
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा.
संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.